नमस्कार, माझं नाव राजीव रघुनाथ तळेकर, सावरवाडी. एक पाच महिने झाले मी निशिगंधाचा प्लॉट लावलेला होता. पंधरा जुलैनंतर पाऊस मो मोठ्या प्रमाणात लागला, त्यामुळे बागेचे फार मोठे नुकसान झाले होते. पिवळापणा आलता. मी टाकलेली विद्राव्य खते कोणतीही अपटेक करत नव्हती. त्यानंतर मला कोल्हापूरचे रेक्स बायोटेक्स कंपनीचे अधिकारी रमेश काडेसरे भेटले. त्यांनी मला ही प्राण प्रोडक्ट दाखवली, त्याविषयी माहिती मला सांगितली. त्यांनी मनी बॅक गॅरंटीसह मला प- प्राण वापरण्यास सांगितलं. मी त्यांच्या विश्वासावर हा प्राण मी जमिनीमध्ये सोडला ठिबकद्वारे. त्यानंतर मला फार मोठा रिझल्ट बागेमध्ये दिसला. मुळांची संख्या वाढली. हे पहा, मुळं मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. तसेच बागेमध्ये भुसभुशीतपणा आला, ऑर्गॅनिक कार्बन वाढला. त्यामुळे जी मी टाकलेली खते पीक मोठ्या प्रमाणात अपटेक करू लागली. त्यानंतर मी त्या रेक्स बायोटेक कंपनीची नॅनो खते वापरली आणि त्याचा फार मोठा रिझल्ट मला बागेमध्ये दिसायला. अवघ्या पंधरा दिवसामध्ये मला ही बाग डेव्हलपमेंट झालेली दिसायला. त्यामुळे फार मोठा प्राणचा रिझल्ट आहे. त्यांनी सांगितलेली माहिती मनी बॅक गॅरंटीसह मला प्राण मोठ्या प्रमाणात आवडले. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील मी पहिला शेतकरी आहे की प्राण वापरले त्यांच्या मनी बॅक गॅरंटीनुसार आणि फार मोठा रिझल्ट आला आहे. मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो की प्राण प्रत्येकाने वापरलं पाहिजे आणि पंधरा दिवसानंतर फार मोठा रिझल्ट बागेमध्ये दिसतो. आता बघितले तर बागेमध्ये नवीन छड्या प्रत्येक स्टेजमध्ये आहे. खालनं फुटवा पण आहे, छडी पण आहे, गोंडाला पण छड्या आहे, गोंडा साईज वाढलेला आहे, फुलं पण आहेत. त्यामुळे प्राण हा मोठा प्रोडक्ट एक नंबर आहे, प्रत्येक शेतकऱ्याने वापरला पाहिजे.
नमस्कार.
नमस्कार.